अठ्ठ्याऐंशी वर्ष अन्याय झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर या ठिकाणी पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला, ए वये ए वये ए कोल्हापूरची महालक्ष्मी, ए आई तुळजा भवानी, ए वरीची सप्तशृंगी, तुला दार उघडावं लागल वये, दार उघड, दार उघड भैया, दार उघड भैया, दार उघड भैया. धडी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, दार उघड भैया, दार उघड भैया, दार उघड भैया. आई तुळजा भवानी दार उघड, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड, बये दार उघड. आणि दार उघडलं गेलं धार, दार उघडले गेलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद नाही सज्जनाहो धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यानगर आणि औरंगाबाद नाही छत्रपती धर्मवीर संभाजीनगर. इस भारत में रहना पड़ेगा ना भाई, तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, शिवबा राजांसमोर झुकावं लागेल आणि सर्जा छत्रपती धर्मवीर शंभूराजाला मानावं लागेल.